नमस्कार. तुकाराम गाथा माझ्या नजरेतून या गाथा हस्तलिखान सिरीज मध्ये तुमचं स्वागत आहे. आज 28वा अभंग पाहूया. आपण एका प्रश्नात नेहमी अडकलेलो असतो, लोक काय म्हणतील? मी ही गोष्ट केली तर कोणी दुखावेल का? ती नाही केली तर कोणी नाराज होईल का? या गुंत्यात आपण इतके अडकतो की माझं आयुष्य माझंच आहे ना, असा संभ्रम तयार व्हावा. तुकाराम महाराजांच्या आयुष्यात सुद्धा त्यांचं समीक्षण करणारे, त्यांच्यावर टीका करणारे तत्कालीन लोक होते. एखादा निर्णय घेताना, एखादं कार्य करताना त्यांच्या सुद्धा मनाची अवस्था कधीतरी लोक काय म्हणतील अशी झाली असेल. मग तेव्हा त्यांनी त्या प्रश्नावर उत्तर शोधलं असेल आणि ते उत्तर म्हणजे आजचा अभंग. चला तो अभंग लिहूया आणि त्यांनी शोधलेलं ते उत्तर काय आहे ते सुद्धा पाहूया. बहुतांच्या आम्ही न मिळो मतासी, कोणी कैसी कैसी भावनेच्या. प्रत्येक माणूस आपापल्या भावनेतून, आपल्या अनुभवातून विचार करत असतो, आपली मतं मांडत असतो. दोन व्यक्तीची मतं किंवा विचार सारखेच असतील हे आपण कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आमची स्वतःची काही वैयक्तिक मतं आहेत. जर आम्ही दुसऱ्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे आमची मतं बदलत राहिलो तर आमची ओळख ती काय राहील? या ओवीतून ते आपल्याला असं म्हणत नाहीत की कोणाचे ऐकू नका किंवा स्वतःच खरं करा, तर ते म्हणतात की जर तुम्ही योग्य असाल तर प्रत्येकाच्या मताशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत बसू नका. दुसरी ओवी, विचार करिता वाया जाय काळ, लटिके ते मूळ फजितीजे. लोक काय म्हणतील, माझ्याकडे कोण कसं बघत असेल, अशा विचारात आपला बराच अमूल्य वेळ वाया जातो. तुम्ही आणि तुमचे विचार जर योग्य असतील तर बाकीच्या लोकांच्या विचारांवर किंवा लोकांच्या मतावर वेळ वाया घालवू नये असं महाराज म्हणतात. ते म्हणतात, कारण मी जर त्यांच्या मतावर किंवा लोकांच्या विचारावर विचार करू लागलो तर याचा शेवट काय फजितीने होईल. कारण आपण लोकमताचा विचार करत बसतो आणि लोकांसाठी आपले विचार बदलतो. पण एखाद्या गोष्टीचा परिणाम भोगायची वेळ येते तेव्हा हे बोलणारे चार लोक नसतात, त्यावेळी फक्त आपण आणि आपली वेदना असते. तिसरी आणि शेवटची ओवी, tuka mhane तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा अमुचिया. या तिसऱ्या चरणात तुकोबा म्हणतात, आमचा मार्ग ठरलेला आहे, आमची वाट सरळ आहे. तुमचा मग ते लोकांना म्हणतात की तुमचा मार्ग मग तो विचाराचा असेल किंवा भक्तीचा असेल, त्या मार्गावर तुम्ही तुमच्या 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 मार्गावरून जा. आम्हाला आमच्या गोष्टी स्पष्ट आहेत, त्यामुळे आम्हाला तुमच्या गोंधळात ओढू नका आणि आम्हाला आमच्या आमच्या वाटेवर जाऊ द्या आणि तुम्हीही आमच्या वाटेवर येऊ नका.
या तिसऱ्या चरणासारखं जर तुम्ही आम्ही वागायचं ठरवलं तर लोकांना तो आपला अहंकार वाटू शकतो. म्हणजे चरणच काय आहे बघा ना, tuka mhane तुम्ही करा घटापटा, नका जाऊ वाटा अमुचिया. म्हणजे आपण लोकांना असं म्हणतोय की तुम्हाला काय करायचं ते करा, आमच्या वाटेला जाऊ नका. आणि आपण जर असं वागायचं ठरवलं तर तो अहंकार वाटूच शकतो. पण तुकाराम महाराज त्याला अहंकार समजत नाहीत. ते म्हणतात ही खरं तर आत्मिक स्पष्टता आहे. हे तिसरं चरण आपल्याला आपली आत्मिक स्पष्टता दाखवतं. एकूण काय तर हा अभंग आपल्याला सांगतो, सगळ्यांना खुश करत बसलो तर आपण स्वतःचं आयुष्य हरवून बसू. त्यामुळे आपण आपला स्वतःचा मार्ग ओळखायचा. अट फक्त एकच आहे, तो मार्ग, ती वाट सत्याची असावी. आणि एकदा का सत्याचा मार्ग धरला की त्यावर ठाम राहायचं आणि वेळच पडली तर एकटं चालायला सुद्धा घाबरायचं नाही. आणि या मार्गावर ट्रॅफिक कमी असतं बरं का, कारण सत्याच्या वाटेवर गर्दी नसते. तुम्हाला हा अभंग व त्याचा भावार्थ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. येणाऱ्या प्रत्येक अभंगासाठी, त्याच्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.